तर भावा बहिणीनो, आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीनं मच्छीचं कालवण करायला लागले बघा. त्यासाठी काय केलं, 2 गिलास पाणी ठेवलंय कढाईमध्ये. पाणी चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, मच्छी चांगली स्वच्छ धुतलेली 300 ग्राम मच्छी घालून घेतली. आता ह्याच्यात छोटा अर्धा चमचा मीठ घातलंय, पाव चमचा हळद पावडर घातली. थोडंसं हलवा, जास्त डवचाडवची करू नका, बस हलकंसं ह्याला असं थोडं शिजू द्या. चांगली शिजली मच्छी, 3-4 मिनटं शिजवायची, जास्त मऊ करून घ्यायची नाही. मग ह्यातनं मच्छी काढून घेऊ, ही पाणीच आपण कालवणामध्ये वापरणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने ही मच्छी काढून बाजूला ठेवली, हळदी मिठाचं पाणी काढून ठेवते बाजूला. तव्यावर बघा इथं खोबरं घातलंय मी, थोडंसं लाल होऊस तर ह्याला भाजून घेतलंय, सुक्कं खोबरं खिसलेलं. आता बघा इथं 1 चमचा धना, अर्धा चमचा जिरं, 5-6 काळ्या मिरच्या घालून घेते. थोडंसं ह्याला गरम करून घेते, म्हणजे लवकर मऊ होतं. जास्त ह्याला भाजून कलर बदलूस तर भाजायचं नाही, नुसता ह्याला गरम करून घ्यायचं, वास मस्त यायला लागला की काढून घ्या. आता बघा ही लगेच काढून घेते मी, खोबऱ्याबरोबर ह्याला वाटायचं आपल्याला. 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं घालायचं आणि ह्याचं मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं. पाणी घालून वाटण करून घ्या. कढाईमध्ये तेल घातले बघा, अर्धा पळी जास्त तेल घालायचं नाही. ह्याच्यात 10-15 मेथीदाणा घालून घेतलाय, म्हणजे मेथीचं बी. थोडंसं त्याला जास्त मेथीचं बी टाकल्यावर ना जास्त ह्याला आपण तळायचं नाही, थोडंसं गरम तेलात टाकलं की लगेच ह्याच्यात आपण हे वाटलेलं वाटण टाकून घेऊ. मस्त असं आता ह्याला बघा कलर बदलूस तर ह्याचा आपण शिजवून घेतलंय वाटणाला. आता ह्याच्यात आपण काळा मसाला घालून घेतलाय, घरगुती काळा मसाला आहे, 1 चमचा घातलाय. तुमच्या तिखट आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला किती तिखट लागतंय तेवढं. आता ह्याच्यात बघा मी 1 टमाटर घातलंय, टमाटर घालत नसते मच्छीमध्ये. आता माझ्यापाशी चिंच नव्हती आंबटपणामुळं, आंबटपणा पाहिजे म्हणून थोडंसं ह्याच्यात 1 टमाटर वाटून घातलंय. शक्यतो मच्छीच्या कालवणामध्ये चिंचच घालायची, नाहीतर कोकम. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्याला चांगलं शिजवून घेतलंय बघा, टमाटर घालून बी. चिंच संपली होती माझ्यापासली. आता बघा ही आपल्या मच्छीचं हळदी मिठाचं पाणी ना हे घालून घ्यायचं, म्हणजे काय मच्छीची सगळं त्याच्यात टेस्ट उतरलेली असती. आता हे पाणी टाकलं की चांगलं असं ह्याला आपण एकदा ढवळून घेऊ. मीठ बघू आपण किती कमी जास्त आहे का, कारण आपण ह्या मिठाच्या पाण्यात हळदी आणि मीठ टाकलं होतं ना मच्छी उकळताना, त्यात मीठ आहे. तर थोडंसं आता मला इथं मीठ टाकून घेते बघा, आणि लगेच मच्छी टाकून घ्यायची. आता ह्याला बारीक गॅस करून का नाही चांगलं शिजू द्यायचं बघा 10 मिनिटं. काय मस्त लागतं बघा ही मच्छीचं कालवण एकदा करून, काहीतरी नवीन ट्राय करत जावा, मस्त लागतंय. एकदा ट्राय करा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.